गावकऱ्यांनी जे कालपासून उपोषण चालू केलं याला भेट द्यायला सकाळी आल्यानंतर सर्वांना विनंती केली, एस पी साहेबांना पण बोललो. बऱ्याच वेळेस ज्या मागण्या आहेत त्या वारंवार वाटते, पण आमच्याकडे काही नवीन ॲडिशनल मागण्या होत नाही. याच मागण्या पहिल्या दिवसापासून देशमुख कुटुंब करते, गाव करते किंवा आम्ही सर्व करतो, तरी पण या मागणीला काही विलंब होतोय. त्याच्याशी मी आपल्याशी मगाशी पण बोललो. पण आज सर्वांची एक एस पी साहेबांना बोलल्यानंतर एस पी साहेब म्हणले की एक डिटेल मला तक्रार द्या. तक्रार माझ्याकडे आल्याच्या नंतर मी त्याच्यात माझ्या अखत्यारीत जे गोष्टी येतात ते मी चौकशी करेल. जे सी आय डीकडे आहे त्यांनी सी आय डींना कळवेल, जे शासनाला आहे ते शासनाला कळवेल. आणि ती तक्रार आज मला वाटतं अठ्ठावीसला द्यायचं ठरलं, म्हणजे उद्या परवा दिवशी त्या तयार करून अठ्ठावीसला द्यायचा ठरला आहे. आणि त्याच्यात त्याच्यानंतर आठ दिवस द्या म्हणले मला, आठ ते दहा दिवस समजा, आज दहा तारखेपर्यंत साधारणतः आपण समजू त्यांनी आठ दिवस म्हणले तर आपण दोन दिवस आगाव दिले, पण दहा तारखेपर्यंत त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे. अशा सहा मागण्या आहेत आणि या प्रत्येक मागण्यावर प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय. मी मगाशी पण बोलताना सांगितलं की ही जी घटना घडली ह्याचा मूळ कुठं आहे ते अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे मुळे ह्याचा. तर अठ्ठावीस मेला ज्या रमेश घुलेवर जी एकोणतीस तारखेला गुन्हा झाला खंडणीचा आणि त्याचा सह आरोपी एक, तो एक आरोपी कोण आहे आणखी पोलिसांनी तपासलाच नाही. ही विषय कुणाकडे येणार आहे? आज मीडियाच्या माध्यमातून एक खासदार या नात्याने मी ॲडिशनल साहेबांना सांगतो की तो तक्रार त्याची उद्या की नाही उद्या, तर सेकंड आरोपी कोण आहे तपासा ना. पण आम्ही सांगतो याला काहीतरी तुम्ही बोलतो तर हा विषय सुद्धा पॉईंट टू पॉईंट एक एक विषय झाला पाहिजे की ठीक आहे. आता अण्णा आभार मानतात, हा त्यांचा विषय आहे किंवा माझा जो विषय ते मला वाटते ते मी बोलतोय. कारण हा जो एकोणतीस मेला जी तक्रार झाली त्याच्यातला दुसरा आरोपी कोण आहे आणखी तपासलाच नाही. जर ती एक एक विषय जर ज्या त्यावेळेस संपला असता तर ही पुढे घडलं नसतं. ठीक आहे, ती हा विषय एक तपासला पाहिजे. त्याच्यानंतर ही घटना जी घडली ती परत पुन्हा सहा तारखेला घडली, पण सहा तारखेच्या अगोदर एकोणतीस नोव्हेंबरलाच घटना घडली, खंडणी मागितली, पण त्या खंडणीचा गुन्हा त्या दिवशी नोंद करून घेतला नाही पोलिसनी. मग हा पोलिसनी का करून घेतला नाही? हा सुद्धा एस पीकडेच विषय येतो. म्हणजे हा एस I T किंवा सी I D कडे नाही विषय. ती जर एकोणतीस नोव्हेंबरला तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर पुन्हा सहा डिसेंबरची घटना घडली नसती. मग सहा डिसेंबरला पुन्हा ही गेले, मग सहा डिसेंबरची घटना घडली, सहा डिसेंबरला पण जर अट्रॉसिटीचा गुन्हा घेतला असता त्याच दिवशी तर नऊ डिसेंबरचा घडला नसता. मग हा सहा डिसेंबरचा कुणी घेतला नाही आणि ह्यांना कुणाचा फोन आला? एकोणतीस डिसेंबरला कुणाचा फोन आला? एकोणतीस मेला दुसरा आरोपी पकडू नका किंवा दुसरा कोणीही एकोणीस मेला जी एकोणतीस मे त्या दिवशी नाही नाही एकोणतीस मेला पण जो झाला त्याच्यातला एक जो आरोपी होता तो आणखी अटकच नाही, कोण आहे तीच माहित नाही, त्याच्यावर कारवाई नाही.
एकोणतीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबर.
आणि त्याच्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला जी घटना घडली, एकोणतीस नोव्हेंबरला ह्या वाल्मिक कराड बरोबर जेवढे फोटो दिसतात तेवढ्यांना तरी तुम्ही सह आरोपी करा ना. कुणाचा ए बी सी डी सगळ्याची नावं घ्यायची गरजच काय? ते ते फोटो दिसते डायरेक्ट. ती त्या दिवशीच आकला हापला. आम्ही एकोणतीस अकरा ह्यालाच नोव्हेंबरलाच ती खंडणी मागण्यासाठी आले आणि त्या दिवशी खंडणी मागितली म्हणून त्याची फिर्याद कधी घेतली तर जी नऊ डिसेंबरचा अण्णाचा मर्डर झाला आणि अकरा डिसेंबरला मी ज्यावेळेस अमित भाई शाह यांना भेटलो त्याच्यानंतर जी सूत्र हल्ले त्याच्यानंतर तो खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी.
माझ्या भेट झाली सकाळी साडे दहाला शुक्ला मॅडमला फोन, तर ती बाकीच्या विषय चालू होते, पण त्या दिवशी झाला अकरा तारखे. मग अकरा तारखेपर्यंत हा एकोणतीस तारखेचा गुन्हा जर त्या दिवशी झाला असता तर आमचा संतोषचा खूनच झाला नसता ना. मग ह्याचा तपास म्हणजे पोलीस यंत्रणा माझी विनंती आहे की हा तपास एस पीने केला पाहिजे की हा काय गुन्हा नोंद केला नाही आणि ह्याच्यावर डबल मागणी केली जाणार नाही, हीच मागणी डबल रीतसर मी गावकऱ्यांची तर मागणी आहे, त्यांचा अर्ज जाणार, पण मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा ह्या पॉईंट वाईज एक पत्र एस पी साहेबांना देणार आहे आणि मी म्हणतो की हीच तुम्ही माझी मागणी समजा. आणि आज तुम्ही शासनाच्या वतीनं पण आहात तर तुम्ही मला वाटतं की तुम्ही सुद्धा ही एस पी साहेबांना बोला आणि त्याच्यावरही करा. जर हे झालं तर पुढे काय होणार नाही. त्याच्यानंतरच्या ह्या जी मागण्या आहेत आजच्या सहा, तर ह्या सहा मागण्यावर वारंवार ह्याच मागण्या मागतात. असं नाही की एखादं आंदोलन आज झालंय मग दुसरी मागणी ऍड केली अशी नाहीये. ह्यांचं म्हणणं जे गावकऱ्यांचं कुटुंबाचं किंवा आमचं जे म्हणणं आहे ते ह्याच मागण्या आहेत. आता याच्यावर बऱ्याच गोष्टी प्रत्येक वेळेस जसं म्हणलं तसं ठीक आहे, घटना घडत्यात, पण ह्याच्यावर आता आज उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक केली, समजा ज्या मागण्या होत्या त्यातला एक मुद्दा मान्य झालाय. आता हे पोलीस महाजन आणि पाटील ह्या पाटलाला फक्त सस्पेंड केलंय, मग त्याला सहआरोपी त्याच दिवशी करा म्हणते ना गाव. मग आतापर्यंत अण्णा होत नाही, तुम्ही पण शासनामध्ये आहेत, मला तुमच्या म्हणजे ह्याच्यावर राजकारण नाही आणायचं, पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बोला ना, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याचे तुम्ही आभार माना, पण मी नाही मानणार, कारण त्यांनी वेळेत केलंच पाहिजे. कारण आता का होत नाही, तीन महिने झाले ना, किती दिवस संयम तुटत चाललाय आणि गावाला आता गावाने काय सांगितलं, तुम्ही कुणीच येऊ नका. म्हणजे आता मी त्या घरात असताना सुद्धा मलाही म्हणले की पुढारी म्हणून येऊ नका, आता लोकप्रतिनिधी मी, मला येऊ नका म्हणले मला पण बंद व्हावं करावं लागेल गावाला यायचं. म्हणजे गावाची भावना सुद्धा एवढी तीव्र होत चालली, कुटुंबाची व्हायला लागली. मग किती दिवस शांत पण आपल्याला करायचं तर आहे. आपण एवढे तुम्ही सगळेजण ह्याच्यात ऍक्टिव्ह आहात, सर्व पक्षीय लोक आपण ह्याच्यात झटतोय तुम्ही, आणि सर्वांची भावना तुमच्यावरच आहे. मी खासदार जरी असलो तर तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये आहात. परत मी एका प्रोग्राममध्ये सांगितलं सर मी मुख्यमंत्र्याचा लाडका आहे, मग मुख्यमंत्र्याच्या लाडक्या आमदारांनी माझी विनंती ही वेळेतच करा, आता पुढच्या वेळेस दहा तारखेच्या.